नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पुण्यातील एटीएसचे पथक सोलापुरात. सोलापूर शहरातील जुबेर हंगरगेकर याच्यावरील कारवाई आणि दिल्लीतील बॉम्बस्फोटाचा काही संबंध आहे का, याचा सखोल तपास एटीएस कडून सुरू आहे. त्यासाठी पुण्यातील एटीएस पथक सोलापुरात मुक्कामी असल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलंय. अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंधित बरेच काही साहित्य, कागदपत्रे, संपर्क क्रमांक जुबेरकडे सापडले. देशभरात विशेषतः महाराष्ट्रात एटीएसची कारवाई सुरू असतानाच दिल्लीत बॉम्बस्फोट झाला. त्यामुळे जुबेरच्या अटकेशी त्या घटनेचा संबंध तर नाही ना, या दृष्टीनं तपास सुरू आहे. आता एटीएसचं पथक सोलापुरात आले असून जुबेरशी संबंधित सर्व बाबींचा खोलात जाऊन तपास केला जातोय. दिनांक चौदा रोजी शुक्रवारी नेमका काय तपास झाला याबद्दल तपशीलवार माहिती मिळू शकली नाही, पण काही जणांकडे जुबेरच्या अनुषंगानं तपास केला जात आहे. सोलापुरात आलेल्या एटीएस पथकासोबत सोलापूर एटीएसचे पथकही आहे. शहर पोलिसांच्या मदतीनं शनिवारी हे पथक जेल रोड, सदर बाजार व वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीत जाऊन अधिक तपास करू शकते असं सूत्रांनी सांगितलंय.